सर्व मायबापांना कळकळीची विनंती, आज तुमचे दिवस चांगले आहेत, पण 2 तारखेला दसरा आहे. सोयाबीन इकायला न्यायची होती, माळवं इकायला न्यायचं होतं, नवीन कपडे घ्यायचे होते, पोरीच्या लग्नाचा प्रश्न होता, लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न होता आणि यातून घरात काही नवनवीन वस्तू आणायच्या होत्या, पण सर्व होत्याचं नव्हतं झालं. आणि म्हणून समाजासाठी काही देणं लागते या भावनेतून जेव्हा महाराष्ट्रातल्या एखाद्या गावात गेलो, परभणी जिल्ह्यातल्या थोड्याफार 2-3 गावाला भेट दिली, त्या गावाला शैक्षणिक साहित्य देण्याचा प्रयत्न केला. देत असताना त्या लेकरांची जी धावपळ आहे, त्या लेकरांची कोणीतरी गावात येते काहीतरी घेऊन येईल का, आमचं घर वाचवेल का, आम्हाला साथ देईल का, ही एक आर्तहाक. आणि म्हणून विनंती आहे, केवळ फोटो काढण्यासाठी कुठल्याही गावात जाऊ नका. आज आपले दिवस चांगले आहेत, फुल नाही फुलाची पाकळी घेऊन त्या गावात जा, शैक्षणिक साहित्य घेऊन जा, वही पेन घेऊन जा, छोटा 2.5 रुपयाचा पार्ले बिस्किटचा पुडा घेऊन जा, पण मदतीचा एक हात म्हणून तरी घेऊन जा. मला काही नेता व्हायचं नाही, मला काही भविष्यात कुठल्या पक्षाचा रुमाल गळ्यात घालायचा नाही, मला कुठल्या पक्षाचा स्टार प्रचारक व्हायचं नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांच्या भरोश्यावर आपले दिवस बदललेत. आज आपलं सर्व काही ठीक आहे, पण ज्या शेतकऱ्यानं घरावर प्रेम केलं होतं, ज्या जनावरावर प्रेम केलं होतं, ज्या म्हशी गाईवर प्रेम केलं होतं, तो गोठा राहिला नाही, ते घर राहिलं नाही, त्या घरातल्या वस्तू राहिल्या नाही, होत्याचं नव्हतं झालं. आज सहज आपली 10 रुपयाची नोट जर भिजली तर आपण वाळत घालायला ठेवताना तिच्याकडे लक्ष ठेवतो, तेही आज त्याच्याकडे उरलं नाही. हे शेतीचा पूर्ण मसनवाटा झाला आहे. हे कापूस आहे, पळाटी म्हणतो आमच्या इकडं, काहीच राहिलं नाही. ह्या शेतकऱ्यानं येणारा दसरा कसा साजरा करायचा? आज शहरामध्ये आपण दांडिया खेळायलो, जाती धर्माचे धार्मिक सण समारंभ मोठ्या उत्सवात चालू आहेत. ही बॅनरबाजी, इतर वेगळ्या ठिकाणी होणारा खर्च थोडाफार जरी आपण वाचवला ना, तसं पाहिलं तर 288 आमदार या महाराष्ट्रात आहेत. या महाराष्ट्रात विधान परिषदेचे 78 आमदार आहेत, राज्यसभेवर 19 खासदार जातात, लोकसभेवर 48 खासदार जातात. एवढे जरी एकत्र आले ना तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोणाच्याही मदतीची गरज नाही. पण दान देण्याचं दातृत्व हे रक्तात असावं लागतं. केवळ जाऊन फोटोबाजी करून माझा नेता माझ्या शेतात आला होता आणि त्या नेत्याचा बडेजाव गावभर शहरभर आहे ना, मीडिया माध्यमातून व्हॉट्सअप फेसबुकवर मिरवणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांनो, आज तुमचा बाप खऱ्या अर्थानं सर्व नास्त नाबूत होऊन पुढच्या अनेक समस्या कशा जातील, कसा काळ जाईल, त्या समस्यांना कसं तोंड देईल, याच्या अनेक विचार बापाच्या डोक्यात आहेत. त्या बापाला एकटं सोडू नका. ज्याचं शेत गेलंय, ज्याचं काहीच राहिलं नाही, त्याच्यासोबत राहा, त्याला धीर द्या. कारण या वेळेत त्याला तुम्ही धीर दिला नाही, या वेळेत तुम्ही त्याला सांभाळून घेतलं नाही, तर वेळ प्रसंगी तो येणारा भविष्य माझं काय, माझ्या लेकराचं काय, माझ्या पोरीचं काय, माझ्या लेकरांच्या शिक्षणाचं काय, असे अनेक प्रश्न जेव्हा त्याच्या डोळ्यात येतील, मी दिवाळी कशी साजरी करणार, मी दसरा कसा साजरा करणार, आणि या प्रश्नाचं उत्तर जेव्हा त्याला भेटलं की माझ्या मदतीला कोण नाही, तेव्हा तो गळफास घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मायबाप शेतकऱ्यांना सरकारला विनंती आहे, जरासे भिकारी चाळे बंद करा. 30%, 40%, 50% काहीच करू नका. सरसगट ज्या ठिकाणी शेतात तुम्हाला पाणी दिसले त्या शेतकऱ्यांना सढळ हाताने मदत करा. कारण येणाऱ्या दिवाळीत त्याला दिवाळी साजरी करता आली पाहिजे, येणाऱ्या दसऱ्यात त्याला दसरा साजरा करता आला पाहिजे, येणाऱ्या काळात तो तुमच्या आमच्यात दिसला पाहिजे, तो एखाद्या झाडाला लटकताना गळफास घेताना दिसला ना पाहिजे. हा शेतकरी वाचवायचा असेल, केवळ एखाद्या गल्लीमध्ये जाताना 5-5 रुमाल टाकून तुम्ही गेले, त्या गल्लीचं मतदान घेतलं, तर आता मात्र कुठला रुमाल टाकायची गरज नाही तुम्हाला, कुठलं पांढरं शर्ट घालायची गरज नाही. धुऱ्यावर जा, त्या ठिकाणची रिअल परिस्थिती पहा, गावागावात घराघरात जा, घरातल्या प्रत्येक वस्तूला पाणी स्पर्श करून पुन्हा वापस गेले. जड असणाऱ्या ज्या वस्तू त्या थांबल्यात, बाकी ज्या हलक्या फुलक्या वस्तू होत्या त्या पाण्यासोबत निघून गेल्यात. वाक्य होतं ना, खिशाकडे हात जाता हळूच म्हणी उठला, पैसे नोकत सर मला जरा एकटेपणा वाटला, मोडला आहे संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. तो शेतकरी आहे, म्हणतो तो पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पण आज लढण्याची ताकद पण त्याच्याकडे राहिली नाही. म्हणून मायबाप सरकारला विनंती आहे की तुमच्याकडे सर्वस्व आहे, तुम्ही आमच्या बहिणीला 1500 रुपये देऊन लाडक्या बहिणीचा संसार आज उद्ध्वस्त झाला ना, तो संसार टिकवण्याचं काम करा. त्या लाडक्या बहिणीकडे खऱ्या अर्थानं काहीतरी मदत पाठवा. सामाजिक संघटना असतील, ज्यांचे दिवस चांगले असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, नेते असतील, मोठमोठाले जमीनदार असतील, कारखानदार असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, है ना, नोकरदार वर्ग असेल, त्यांनी का होईना एका महिन्याची किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याने एका दिवसाची का होईना पगार या शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी, शेतकऱ्याच्या लेकराच्या भविष्यासाठी एकदा तरी दान द्यावं. मी ठरवलंय, मला जेवढं करता येईल, ज्या गावाला पाण्यानं स्पर्श केला, ज्या गावाच्या शाळेपर्यंत पाणी आलंय, ज्या लेकरांच्या शैक्षणिक साहित्यांचं नुकसान झालंय, कारण त्या लेकरांचं शिक्षण बंद पडता कामा नये, म्हणून त्या शिक्षणाची गरज प्रत्येक गावागणित मी पोहोचणार, त्या लेकरांना देणार. होता येईल तेवढं तुम्हाला मदत करायची तर करू शकता, नाही केलं तरी चालतंय, पण आमच्या लेकराचं शिक्षण बंद पडता कामा नये, कारण आमच्या लेकराच्या घराचं चित्र फक्त शिक्षणानं बदलणार आहे, ते आम्ही थांबू देणार नाहीत. मी चाललोय, तुम्ही पण या. आपल्याकडे जे आज आहे ते ओंजळीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून शेतकऱ्याच्या पदरात टाकूया. कारण अख्खं आयुष्य त्यानं आपल्या घामाचा काबाड कष्ट करून शेतात पिकवलेलं धान्य तुमच्या पदरात टाकलंय है ना. त्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो. आज तो हतबल झालाय, तो धुऱ्यावर बसलाय है ना. अनेक चिंता आहेत. ह्या चिंतेनं, ह्या समस्येनं, ह्या भविष्याच्या विचारानं तो आपल्यातून जाणार नाही. म्हणून त्याच्या खांद्यावर हात ठेवूया. आम्ही तुमच्या सोबत आहेत हा विश्वास त्याला देऊया आणि या महाराष्ट्राचा हवालदिल झालेला शेतकरी वाचूया. जय जवान, जय किसान. सर्वांनी मदतीचा एक हात पुढे या आणि शेतकऱ्याला सढळ हाताने मदत करा. धन्यवाद.